नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. राष्ट्रवादीचे खासदार म्हणतात उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदी पाहायचे आहे. त्यांचे हे विधान समाज माध्यमांवर सध्या प्रसारित होत आहे. ठाण्यात भर दिवसा हवेत गोळीबार, बंदुकीचा धाक दाखवून सराफाला लुटण्याचा प्रयत्न, परंतु सराफाने प्रतिकार करत चोरट्यांना पिटाळले. मनसे नेते अविनाश जाधव यांना पोलिसांची नोटीस. नौपाडा पोलिसांनी अविनाश जाधव यांना नोटीस बजावून त्यांना तपास कामी हजर राहण्याचे आदेश दिले. मुलाच्या महाविद्यालयीन शिक्षणासाठी शहाड रेल्वे स्थानकात चोरी करणारी महिला अटकेत. उल्हासनगरमध्ये गणपती आगमन मिरवणुकीची परवानगी न घेणाऱ्या गणेशोत्सव मंडळावर गुन्हा दाखल. दिवा लोकलसाठी दिवेकरांचे हाताला काळ्या फिती बांधून आंदोलन. दिवा स्थानकातून प्रवाशांची संख्या वाढू लागल्याने दिवा सीएसएमटी गाड्या सुरू करण्याची मागणी प्रवासी संघटनाकडून केली जात आहे. वाहतूक शाखेच्या प्रमुखपदी कोणाची वर्णी? डॉक्टर विजयकुमार राठोड यांच्या बदलीनंतर पोलीस दलात कुजबूज. ठाणे पोलीस क्षेत्रातील उपायुक्त दर्जाच्या पदावरील अधिकाऱ्याकडे ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी क्षेत्रापर्यंत वाहतूक शाखेचा कारभार असतो. अटल सेतूतील जोड रस्त्यावर तडे पडल्याचे जूनमध्ये निदर्शनास आले होते. आता कंत्राटदाराकडून कारवाई करून एक कोटी रुपये दंड ठोठावण्यात आला. विधानसभेची निवडणूक जवळ आली असून मुंबई महापालिकेतील लोकप्रतिनिधींच्या फेऱ्या वाढल्या आहेत. गेल्याच आठवड्यात शिंदे गटात दाखल झालेल्या माजी नव नगरसेविकांनी पालिका आयुक्त गगराणी यांची भेट. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.